सकाळी उगवता सूर्य पाहिला, आठवण आली स्वामींची. हात जोडिले, डोळे मिटिले, भास झाला कृपेची. मन चिंब भिजले, शांत दाटिले, स्वामी समर्थ म्हणता होते, भक्त मी तुझ्या सोबत चालतो. वाट हरवल्या जीवाला दिशा दाखवतो स्वामी. कधी कठोर कधी कोमल, पण सदा साथ त्यांची. नशीबच गणित बदलते जेव्हा नाम घेतो मनापासून. अवधूत समर्थ अक्कलकोटचे अवधूत हे खूण गाठून. आई रडते काळजीने, मुलगा श्वास घेत नाही. तो म्हणते स्वामी, माझे सर्व काही तुझ्यावरच आहे बाई. रात्रीचं स्वप्न हा स्वामींचा हात, देवानेच दिला हातभार. सकाळी चमत्कार, मुलगा हसतो, आई म्हणते स्वामी तूच माझा आधार. दीन दुःखित निराश जीव तुला हाक मारतो रोज. स्वामी समर्थ नाम आहे एक अद्वितीय रोज. अध्याय ध्यान अखंड स्मरण हाच आपला साज. प्रत्येक श्वासात म्हणतो स्वामी समर्थ माझे सर्वेच राज. भक्ती संकट येते पण घाबरू नकोस, मी आहे, मी सदैव तुमचे पाठीशी आहे. फक्त माझं नाम घे आणि वाट चुकून देऊ नको. श्री स्वामी समर्थ. आपल्या व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपल्या चॅनलचे 1K view subscriber complete झाल्याबद्दल धन्यवाद. श्री श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या लाडक्या बंधूंनो आणि भक्तांनो, आज आपण एक खूपच महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, वाईट विचार. आणि त्या विषयावर स्वामी समर्थांचे विचार काय होते हे जाणून घेणे फार आवश्यक आहे. स्वामी म्हणतात, मन हेच मुळात सर्वसाधारण मूळ आहे. मन जर वाईट विचारांनी भरले असेल तर माणूस कितीही पूजा केली तरी तो शांतीला पोहोचू शकत नाही. वाईट विचार म्हणजे काय? राग, दोष, अविवेक, निराशा हे सर्व वाईट विचार आहेत. स्वामी म्हणतात, वाईट विचार ही एक आग आहे. ही आग आतून जळते आणि आपल्याला आध्यात्मिक उन्नतीचे झाड कोमेजवत. स्वामी समर्थांनी अनेक वेळा सांगितले की मनात जोपर्यंत वाईट विचार असतात तोपर्यंत भक्तांचे प्रकाश दिसत नाही. वाईट विचार फक्त दुसऱ्यांना त्रास देत नाहीत, ते आपल्यालाही मानसिक आणि शारीरिक अशा दोन्ही प्रकारे तोडून टाकतात.
स्वामी म्हणतात, वाईट विचार माणसाचा चेहरासुद्धा उतरतो. त्यांचे डोळेच आपली वृत्ती सांगतात. पण मग प्रश्न येतो, हे वाईट विचार टाळायचे कसे? स्वामींचे सोपे उपाय: सत्संगत करा, चांगल्या लोकांच्या सहवासात राहा, नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी असे नाम घेत राहा. एकदा एक गृहस्थ स्वामींकडे आला आणि म्हणाला, स्वामी, माझं मन कायम अस्वस्थ असतं. मला राग, द्वेष, मत्सर हे थांबतच नाही. स्वामी हसत आणि म्हणाले, मुला, रात्रभर जर झुरळ घरात फिरले तर सकाळी ते दिवा लावतोस ना? मग ते झुरळ कुठे जातं? तो गृहस्थ म्हणाला, पळून जातात स्वामी. स्वामी म्हणाले, तसेच मनात विचारांचे झुरळ असतात. नामाचा दिवा लाव, ते पळून जातं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले लवकरच 1K, आपले 1K complete झाले आहे. श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ म्हणतात की जीवन कसं जगायचं या विषयावर मी आज तुम्हाला दोन शब्द सांगतो. मी तुम्हाला वाचून दाखवतो. ओम श्री स्वामी समर्थ. स्वामीचे चरणी मनपूर्वक वंदन करून आज आपण एक अतिशय मूल्यवान विषयावर चिंतन करणार आहोत, जीवन कसं जगायचं. श्री स्वामी समर्थ हे केवळ एक सिद्धियोगी नव्हते, तेच साक्षात ब्रह्म होते. त्यांचे वाणीतून जीवनाचा खरा तत्वज्ञान अवघ्या आणि सोपे भाषेने व्यक्त झाले आहे. स्वामी म्हणतात, भक्ती करा परंतु कर्तव्य सोडू नका. याचा अर्थ आहे की फक्त मंदिरात बसून नामस्मरण करणे म्हणजे अध्यात्म नाही. आपण नित्य कर्ममध्येही भगवंताचं स्मरण असं पाहिजे. आईवडिलांची सेवा, कुटुंबाचे जबाबदारी, समाजकार्य हे केवळ करताना देखील आपलं आध्यात्मिक होऊ शकतो. स्वामी पुढे सांगतात, मन वश करा. मनच माणसाला वर नेऊ शकतो किंवा अधःपात करू शकतो. मन सतत भूतकाळात किंवा भविष्यकाळात धाव घेते. पण स्वामी म्हणतात, वर्तमान जगा. जो क्षण आहे तोच खरा आहे. स्वामी समर्थ एक महत्त्वाचं वाक्य आहे, भेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा आत्मविश्वास माणसाला संकटात मात करायला शिकवतो. आयुष्यात कितीही अडचणी आल्या, अपयश येत असेल तर जर आपण स्वामींवर श्रद्धा ठेवली आणि प्रयत्न करत राहील तर विजय निश्चित आहे. जीवनात संयम हवा, समाधान हवा आणि स्वाभिमान हवा. स्वामींची शिकवण आहे की कधीही अहंकार करू नका. परमेश्वराच्या इच्छेविना पानही हलत नाही. म्हणून जेव्हा यश येते तेव्हा नम्र व्हा आणि जेव्हा अपयश होते तेव्हा धीर धरा. कारण स्वामी म्हणतात, सगळं काळावर आहे. काळ बदलला, काळ बदलला. थांबा, स्टॉप. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आपल्याला एक सोपे आणि प्रभावी जीवनशैली शिकवतात. श्रद्धा ठेवा, चांगले कर्म करा, मनाला स्थिर करा आणि कोणत्याही परिस्थितीला धैर्य सोडू नका. आणि शेवटी रोज फक्त एकच वाक्य मनात ठेवा, श्री स्वामी समर्थ होते, मग काळजी नको. ओम श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ स्वामी समर्थ आपल्याला सांगतात जीवन कसे जगायचे. या व्हिडिओमधून मी तुम्हाला स्पष्टीकरण सगळं सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ झालेच पाहिजे.